हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आता दुपार झालेली आहे. आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे सध्या काय चाललंय पुण्यामध्ये ना, लहान मुलांच्या मध्ये अशी साथ चाललेली आहे. जसं की गालफुगीची साथ आहे, खोकल्याची साथ आहे. तर हे असे व्हायरल चालू आहेत, इन्फेक्शन्स चालू आहेत आणि त्यामुळे मुलं खूप आजारी पडत आहेत. आता मला माहीत नाही हे कित्येक ठिकाणी चाललेलं आहे, पण इथे तरी चाललेलं आहे. आता ती गालफुगीची साथ आहे. खोकल्याची साथ विहानला होऊन गेली, म्हणजे डांग्या खोकला त्याला झाला होता आणि जवळजवळ मी 20-25 दिवस काहीतरी खोकला होता त्याला आणि तेव्हा कुठे तो खोकला कमी झाला. जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेलो किंवा त्या पद्धतीच्या ट्रीटमेंट घेतल्या, म्हणजे औषध गोळ्या त्या व्हायरलप्रमाणे, सो तेव्हा खोकला त्याचा कमी झाला. खोकला कमी होतोच तोपर्यंत त्याला gaalfugi झाली. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल, म्हणजे मी पण पहिल्यांदा जेव्हा ऐकलं होतं, म्हणजे आमच्या पॅसेजमधल्या पण जितकी मुलं आहेत त्यांनासुद्धा ते झालं होतं, छोटी छोटी मुलं आहेत. तर तेव्हा मी पहिल्यांदा ते बघितलं किंवा ऐकलं की गालफुगीची पण साथ आलेली आहे. इवन पेपरमध्ये सुद्धा आलं होतं की हे चाललेलं आहे, सो तुम्ही लहान मुलांची काळजी घ्या, बाहेर वगैरे पाठवत असाल तर म्हणजे त्या पद्धतीने काळजी घेतलेली बरं. जर मुलांना ते इन्फेक्शन झालं असेल तर बाहेर पाठवू नका, अशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन्स वगैरे म्हणजे पेपर थ्रू आम्हाला मिळत होते. तर विहानला बराच म्हणजे आमच्या इथले पॅसेजमधले जी मुलं आहेत त्यांचं सगळ्यांचं कमी झालं आणि विहानला आत्ता उठलं आहे. परवा जे प्राणप्रतिष्ठापन होती श्रीरामांची, त्या दिवशी अगदी व्यवस्थित होता. म्हणजे त्या दिवशीच सकाळी आम्ही फिरायला गेलो होतो ट्रेकिंगसाठी. त्यानंतर संध्याकाळी आम्ही मंदिरात वगैरे झालो, एकदम व्यवस्थित होता. आणि रात्रभर विहान, मग त्याच रात्री विहान झोपलाच नाही. समजत नव्हतं, मला वाटलं सकाळी आम्ही ट्रेकिंगला वगैरे गेलो, कारण की ते पूर्ण जंगल आहे आणि त्यामुळे असं वाटलं की कदाचित तिकडे फिरून आल्यामुळे काही झालं की काय. रात्री आमच्या इकडे असतं की लहान मुलं अशी रडायला वगैरे लागली तर त्याच्यावरतून मीठ उतरून टाकायचं, सो ते पण मी केलं रात्री उठून. आणि कधी कधी काय होतं विहानच्या बाबतीत, म्हणजे त्याला जर ताप यायचा झाला ना तर ती आतमधून त्याला ऑलरेडी कणकण मारून येत असते आणि मग त्या दिवशी तो असा रात्री झोपत नाही, म्हणजे सतत उठत असतो, किरकिर किरकिर करत असतो रात्री झोपल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर काही वेळाने असा त्याला ताप येतो. सो मला ते पहिल्यांदा वाटलं की ह्याला कदाचित ताप वगैरे येणार आहे की काय म्हणून असं करतोय.
आणि मध्यरात्रीपासूनच मग मला म्हणायला लागला की मम्मा मला इथे दुखतंय. तो असं बोलत होता की तू मला मारलं, म्हणजे झोपेतच सांगत होता तो पप्पांना की मम्माने मला इथे मारलं आणि मला आता दुखतंय. त्याला पण काहीच समजत नव्हतं आणि तो रात्री झोपत नव्हता, म्हणून मी फक्त असं असं त्याला केलं होतं, म्हणजे एकदम हलक्या हाताने. आणि तो मला पप्पांना सांगतोय मम्माने मारलं आणि त्यामुळे मला ना इथे दुखतंय असं. आणि सकाळी उठून जर बघितलं म्हणजे मध्यरात्रीपासूनच त्याचा गाल ना फुगला होता आणि सकाळी जेव्हा उठला विहान तेव्हा त्याचा इतका असा गाल फुगून असं टुम्म झाला होता आणि थोडं लाल किंवा इथून असं ना कडक होतं, आपल्याला काय म्हणतात त्याला, gaalgund जे होतं, सो त्या पद्धतीने ते असतं, असं झालं. आणि त्याला काहीच खाता येईना आणि गाल असा फुगलेला, त्याला खूप त्रास व्हायला लागला. आम्ही लगेच डॉक्टरांकडे गेलो आणि इथल्या लहान मुलांचं मी बघितलं होतं, त्यामुळे असं इतकं काही हे वाटलं नाही, म्हणजे नवल वाटलं नाही की हे काय आहे काय नाही. सो हे मी आता साथ आल्यापासून ऐकलं होतं किंवा बघितलं पण होतं की काय होतं. तर डॉक्टरांकडे गेलो आम्ही आणि त्याला औषध वगैरे डॉक्टरांनी बघितलं तर बोलले की gaalfugi झालेली आहे, त्याला गालफुगीची साथ आलेली आहे. हे जे इन्फेक्शन असतं ते मुलांमध्ये जे झालेलं आहे इन्फेक्शन, हे 15 दिवस राहतं त्या मुलांमध्ये, म्हणजे ज्यांना gaalfugi झालेली आहे त्यांना 15 दिवस इन्फेक्शन राहतं आणि 4 दिवस ताप येतो, खूप ताप येतो 4 दिवस, आणि 8 दिवस ती सूज तशीच राहते, म्हणजे सूज कमी व्हायला जरा वेळ लागतो, 8 दिवस सूज राहते, तर असं बोलले डॉक्टर. आणि त्याला आज तिसरा दिवस आहे, त्याची सूज अजूनही कमी आलेली नाही आणि किंवा त्याला दुखतंय सुद्धा, हा पूर्ण भाग त्याचा असं कडक झालेला आहे, इथून ही अशी सूज आहे, मी तुम्हाला दाखवते. तो आता सँडविच बनवून दिलं मी त्याला, तर तो खातोय आणि इथून पूर्ण ही अशी सूज आहे. सो आता डॉक्टरांनी त्याला हे पण सांगितलं की 8 दिवस तरी त्याला स्कूलला पाठवू नका. त्यामुळे त्याची लास्टची जी ओरल होती, म्हणजे त्याची एक्झाम चालू होती आणि लास्टची ओरलच त्याची चुकली, तर त्या दिवशी मी पाठवलंच नाही. आज तिसरा दिवस मी त्याला स्कूलला पाठवलं नाही, तर अजून एक 4 दिवस पाठवणार नाही, सोमवारपासून पाठवेल, कारण की त्याच्यामुळे दुसऱ्या मुलांना पण इन्फेक्शन होऊ शकतं, कारण की हे लगेच इन्फेक्शन होतं बोलले डॉक्टर, त्या संपर्कात जरी आलं तर, त्यामुळे <clears throat> दुसऱ्या मुलांना त्रास नको म्हणून मग त्याला स्कूलला पाठवलं नाही. आणि त्याला पण ताप येतोय जातोय आणि ते खूप पेनसुद्धा होतंय, सो त्याला पाठवू शकतच नाही. तर त्याच्यासाठी आता ते इन्फेक्शनचं एक औषध दिलेलं आहे, पेन किलर आणि तापावरचं एक औषध दिलेलं आहे. सो अशी औषधं त्याला चालू आहेत. तर आता बघू कसं कमी होतं. तर पुण्यामध्ये तरी आलेलं आहे, म्हणजे मी गावी आईला फोन केला होता, म्हणजे आईचा फोन आला होता आणि तिला पण सांगितलं की असं असं विहानला झालेलं आहे. ती म्हणायला लागली की हे कधी आम्ही ऐकलेलं नाही, त्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत. म्हणजे डांग्या खोकल्याचं पण ते ऐकलं, प्लस हे गाल फुगीचं म्हणायला लागली काही नवलच आहे बाबा, आम्ही तर कधी ऐकलं पण नाही किंवा इथल्या मुलांना असं काही झालेलं नाही आहे आणि काय त्या पुण्यातच तिथे असं होतंय किंवा सगळ्या साथ येत आहे. तिचं पण असं म्हणणं होतं की काय तिथे राहून असं होतंय की मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरल्स येतात आणि हे असं तसं. सो ती पण आश्चर्य करायला लागली, म्हणजे तिला समजेच ना की हे नेमकं काय आहे किंवा काय हे असं कसं होऊ शकतं. मी पण हे पहिल्यांदाच ऐकते किंवा हे असं काय gaalfugi लहान मुलांमध्ये, मोठ्यांना नाही पण लहान मुलांनाच ते आलेलं आहे आणि लिटरली इतका त्रास होतो, पेन होतो, म्हणजे काहीच खायला येत नाही. मी विहानला ते झाल्यापासून पूर्ण नरम नरम खायला देते, म्हणजे त्याला चपाती खाता येत नाही, भाकरी खाता येत नाही, तर असं एकदम करी राईस देते बनवून किंवा खिचडी राईस बनवून देते. जसं आज मी त्याला सँडविच बनवून दिलेले, ते सॉफ्ट सॉफ्ट असतं, तर म्हणून मग मला बोललं की मम्मा मला सँडविच बनव. सो मी आता त्याला सँडविच बनवून दिले किंवा कढी मधून राईस असं मिक्स करून घालायचं किंवा चपाती कुस्करून घालायची. सो असं पातळ असं काहीतरी जे सॉफ्ट असेल, ज्याला त्याला खायला इझी पडेल, कुठलाही त्रास न होता, अशा पद्धतीचं मी त्याला आता खायला देते. तर मला इतकंच सांगायचं आहे, जर तुम्ही पुण्यातले असाल, आता मला माहीत नाही ह्या दुसऱ्या ठिकाणी असं होतंय की नाही, म्हणजे हे व्हायरल आलेलं नाही आहे की नाही, की इथेच आलेलं आहे हे मला माहीत नाही. पण तुमच्यात जर असं कुठल्या, देव करो असं होऊ नये, पण जर असं झालं, कुठल्या तर संपर्कामध्ये आलं किंवा इन्फेक्शन झालं ते जर तुमच्या मुलांना झालं तर व्यवस्थित काळजी घ्या. लगेच तुम्ही डॉक्टरांकडे जा. म्हणजे ते जेव्हा उठत असतं ना, म्हणजे ते gaalfugi जेव्हा होत असते त्याच्या 1-2 दिवस आधीच मुलं तुम्हाला सांगतील की मम्मा मला इथे दुखते. कारण की विहान 2 दिवस झालं मला सांगत होता की मला आतमध्ये दुखतंय. सो मला काय वाटलं की तो टॉईज वगैरे तोंडामध्ये घालत असतो किंवा पेन्सिल जी असते, अभ्यासाची पेन्सिल असते, तो सुद्धा अशी तोंडामध्ये घालत असतो. सो मला वाटलं ते कुठेतरी लागलं असेल असं वाटलं, म्हणजे ह्याचा विचार मनात आला नव्हता. आणि 2 दिवसांनी मग अक्षरशः त्याचा असा गाल फुगलाय. त्यामुळे हे 2 दिवस आधीपासूनच तुम्हाला सिमटम्स दाखवतील मुलांमध्ये, की सांगतील की आतमध्ये दुखतंय. म्हणजे त्यांना पण समजत नाही, इवन आपल्याला पण ते समजत नाही सुरुवात सुरुवातीला, पण ते त्याचेच सिमटम्स असतात. त्यामुळे <clears throat> तुम्ही डॉक्टरांकडे जा, व्यवस्थित केअर करा आणि त्यांना औषधं वगैरे देतात. आणि आता त्याचं वॅक्सिनेशन पण आलेलं आहे, गव्हर्नमेंटकडून आलेलं नाही आहे, पण प्रायव्हेट हॉस्पिटल्स जे आहेत लहान मुलांचे, तिथे तुम्हाला हे वॅक्सिनसुद्धा अवेलेबल आहेत, सो मिळतील. तर विहानला सुद्धा आता 28 तारीख त्यांनी दिलेले आहे. तर 600 रुपये आहे त्या वॅक्सिनेशनची किंमत. तर विहानला सुद्धा आम्ही आता 28 तारखेला ती लस देणार आहोत.
म्हटलं दिलेली बरी, पुन्हा जर म्हणजे एक त्या संपर्कात म्हणजे एकदा होऊन गेलं तर परत तर ते काय होणार नाही, पण तरीही एकदा लस घेतलेली बरी, अशी रिस्क कशाला घ्यायची ना. कारण की ताप फणफणून येतो, खूप ताप येतो, अशामध्ये मुलं खायला बघत नाहीत किंवा ते पेन होणं ह्या सगळ्या गोष्टी, सो ते परत परत नको आहे. त्यासाठी मग आता लस आलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा अवेलेबल आहे. सो असं जर तुम्हाला वाटलं काहीतरी तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते विचारा, आणि म्हणजे विचारायचीच गरज नाही. आता डॉक्टर ॲक्च्युली प्रत्येक मुलांना म्हणजे ज्यांना ज्यांना झालेलं आहे सो त्यांना त्यांना ते लससुद्धा देतात. इवन ज्यांना झालेलं नाही आहे ते सुद्धा लस घेत आहेत. आता वेगवेगळ्या प्रकारच्या लससुद्धा आलेले आहेत. माझ्याकडे एक हे आहे, 10 वर्षापर्यंतच्या मुलांच्या वेगवेगळ्या वॅक्सिनेशन आलेले आहेत. तर त्याचं मी एक म्हणजे फोटो काढून घेतला होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही काढून घ्या. एक नवजात म्हणजे जन्मतः बाळापासून 10 वर्षाच्या मुलांपर्यंतच्या वॅक्सिनेशन. सो त्याचा एक फोटो मी इथे तुम्हाला दाखवेन, तर तिथे ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीचे वॅक्सिनेशनसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना द्या. सो मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुम्हाला मी दाखवते विहानचं ते कसं झालेलं आहे. आणि आता त्याचा दुसरा गालसुद्धा दुखतोय, म्हणत होता की माझा दुसरा गालसुद्धा दुखतोय. आता मला माहीत नाही त्या दुसऱ्या गालाला सुद्धा उठेल की काय, पण म्हणतोय तरी तर 100% ते उठणारच. एक तर एक गाल असा झाला आहे आणि तो दुसरा म्हणजे त्याच्याकडे बघवत सुद्धा नाही आहे असा गाल झालेला आहे. तर हे बघा, इथून सुजलेलं आहे, हे हा पार्ट पूर्ण त्याचा असा घट्ट झालेला आहे. आणि तिकडे बघ, हे बघा, इथून ही पूर्ण सूज आहे ही अशी, आणि हा गाल असा पूर्ण त्याचा सुजलेला आहे. तर त्या साईडचा गाल तर आहे हा पूर्ण व्यवस्थित आहे, पण इथे पण त्याला आता दुखतंय. आणि ह्या साईडचा गाल तुम्ही बघू शकताय, इकडे बघा असं, हे बघा, नखरे कमी आहेत काय, एवढं झाले पण विहानचे नखरे कमी नाही आहेत. आणि हे सँडविच बनवून दिले, आता जवळजवळ मला वाटतं अर्धा तास झालं तो ते एवढं सँडविच खातोय. तर असं हे विहानला झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही इकडून सूज येते. खरं तर मेन सूज ही इथे असते कानाजवळून, हे इथे जास्त असं घट्ट होतं इथे.
नौटंकी. म्हणजे इवन तो असं इथे हातसुद्धा लावू देत नाही, म्हणजे इतकं त्याला पेन होतंय. आणि सकाळी उठल्या उठल्या तर त्याला काहीच म्हणजे खात, म्हणजे त्याला बिस्किटसुद्धा दिलेलं तर तो ते सुद्धा खाल्लं नाही. म्हणजे त्यात तोंड जरी हसायला जरी लागला ना त्याला ते दुखत होतं सकाळी उठल्यानंतर. नंतर मग मी त्याला औषध दिलं तापाचं आणि पेन किलरचं. त्याच्यानंतर त्याचं ते थोडंसं पेन कमी झालं आणि आता थोडंसं हसतोय किंवा आता थोडं सँडविचसुद्धा खाल्लं, त्यामुळे जरासं बरं वाटलं आता. तर असं आहे, म्हणजे इव्हन टचसुद्धा ते करू देत नाहीत, तर इतका त्रास होतो त्या गालफुगीचा. तर मला वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. सो जर तुम्हाला माहीत नसेल किंवा तुमच्याकडे सुद्धा हे अशा पद्धतीची साथ आली असेल, तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही पुण्यातले असाल तर थोडंसं अवेअर व्हाल यासाठी. आणि विहानचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे हे इन्फेक्शनचं जे औषध असतं व्हाईटवालं, ते पिणं. हे प्यायला विहान इतका त्रास देतो. बाकीचे औषधं विहानला अजिबात मला हे म्हणजे काहीच वाटत नाही, एका झटक्यामध्ये औषध पितो, काहीही असू दे. पण हे औषध ना खूपच म्हणजे त्याच्यासाठी मला आम्हा दोघांना सुद्धा आवरत नाही की एकदा हे औषध पाजवता पाजवता. सो आता हे 2 टाईम इन्फेक्शनचं औषध असतं, हे 2 टाईम देतात. इवन जास्त ताप वगैरे यायला लागला, काय झालं तर हे अँटीबायोटिक देतातच. सो आता हे सुद्धा त्याच्यावरती गालफुगीवरती हे सुद्धा अँटीबायोटिक त्याला दिलेलं आहे इन्फेक्शनचं. सो आता हे त्याला मी पाजवते आणि हे अजिबात पित नाही, पण हे पिणं खूप गरजेचं आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता चला तुम्हाला पण दाखवते विहानचे नखरे. काय काय मग ते हे असं हे झालेलं ते कधी कमी येणार? फुगी फुगी
नको कमी व्हायला.
मग असंच राहू, मग रडायचं नाही, क्राय नाही करायचं. मग हे दुखतंय ते दुखतंय.
हा, नाही करायचं.
आगाव कुठला.
नाही करायचं.
विहानची स्टडी चालू आहे, आता स्कूलला पण नाही जाते, त्यामुळे आता घरात मी प्रॅक्टिस करून घेते. आणि इथे आता तो 1 2 3 4 काढतोय. चला औषध प्या. तू पिणार आहेस की मी पाजू?
मी पिणार आहे.
पक्का? खरंच? आज कुठून सूर्य उगवला म्हणायचं, आज स्वतःच स्वतः हातात घेतलं औषध. पी. 1 2 3. अरे सांडेल औषध. बरं मी म्हणते 1 2 3.
One, two,
3. तू काय वेड आहेस का रे?
1, 2,
हे असं असतं विहानचं.
1, 2.
धर धर धर, हनी देते, धर. ते झालं ना, ते मगाशी पिलं ना, आता ओनली वनच प्यायचंय. धर.
ह्याच्यात ओनली वन टाकायची आहे.
फटके पाहिजेत, तसं नाही प्यायचं. धर पटकन पटकन. धरा, चल चल. असं करायचं, ब्रेथ घ्यायचं जरा. हा, 1 2 3, पट. विहान, आगाऊपणा केलास ना लोका. पी पटकन. मला काम आहे विहान, मला कपडे वॉश करायचे आहेत, धर. तुमच्यात पण असंच असतं का? म्हणजे जी मुलं हे औषध पित असतील ना खरंच, मग ती मुलं तर कमालच आहेत म्हणायची. बाकीची औषधं तर हा पण पितो, पण हे औषध विहान प्यायला बघत नाही अजिबात. हे असं असतं त्याचं. गेट सेट कसं म्हणायचं, कसं म्हणायचं? बघा आता वाजलेत 3:30 दुपारचे आणि मी आत्ता जेवायला बसते. इथे वांग बटाट्याची भाजी आहे, इथे लोणचं आहे. तर हे लोणचं मी लसणाचं लोणचं आहे. मध्ये आम्ही फिश ॲक्वेरियममध्ये गेलेलो सो तिथून घेतलेलं आणि थोडीशी चपाती घेतलेली आहे. आणि इथे विहानला मी काम लावलेलं आहे कपडे फोल्ड करायचं, सो तो त्याचं काम करतोय. इथे अभ्यास पण त्याचा चालू होता. असं आहे माझं पिल्लू, गाल फुगलेला आहे तरी पण मला करत असतो हेल्प. आता म्हणजे असं झालेलं आहे की आत्तासुद्धा मला भूक नाही आहे. सकाळी मी फक्त एक कप चहा पिलेला, त्याच्यावरती आत्ता मी हे खाते. माहीत नाही आज अजिबात इच्छाच होत नाही आहे, तरी पण आता म्हटलं उपाशी नको राहायला म्हणून थोडीशी चपाती घेतलेली आहे. तर आता मी जेवते. आणि ही रात्रीच्या जेवणामध्ये मी विहानसाठी कढी बनवली होती, दह्यापासून जी बनवतात ती आंबील, आमच्या इकडे आंबील म्हणतो. आणि हा मस्त असा नरम नरम भात आणि त्याच्यावर कढी घालून मी कुस्करून हा असा पद्धतीने त्याला भरवला, कारण की त्याला खाता येत नाही आहे. आणि इथे अभ्यास घेत घेत त्याचं खाणं चालू होतं. सो असं आमचं हे एक रुटीन असतं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy. Bye bye. Hare Krishna.